City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे तेहतीसाव्या तिसंगी येथे विविध कार्यक्रम. सांगली ग्रामीण, तिसंगी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली येथे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे तेहतीसाव्या जयंती निमित्त दोन दिवसीय विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी बानुरगड येथील शूरवीर बहिर्जी नाईक यांच्या समाधीस्थळापासून दर्शन घेऊन तिसंगी येथे ज्योत आगमन, त्यानंतर साडेनऊ वाजता मान्यवर प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते झेंडावंदन आणि फोटो पूजन आणि लहान मुलांचे भाषण तसंच सर्व भाषण करणाऱ्या मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. दुसऱ्या दिवशी आठ सप्टेंबरला सकाळी अकरा वाजल्यापासून जयंतीनिमित्त भोजनदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तरी पंचक्रोशीतील सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन मंडळातर्फे करण्यात आलं आहे. आणि संध्याकाळी ठीक सहा वाजता भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती जयंती उत्सव समितीने दिली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी दिलीप कांबळे, सांगली.